हॅलो, टोपकर
तोपकर वशा आणि हिलिकाॅप्टर बैज्या. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला विषय गावाकडचा
काय झालं?
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो गावचा निसर्ग शर्यत शौकीन चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो कळंबा येथे आणि भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आहे. शर्यत शौकीन तुम्ही पाहू शकता. आणि या हेलिकॉप्टर बैजा आणि तोपकर वशा.
वशा.
काय म्हणता? चल पुढे जाऊया. ठीक आहे, पुढे पुढे बघूया. ये ते दे आणि
काय?
हे आईत नाही आणि हे कधी आलेस? ठीक आहे, हे इकडे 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 या या.
कुठलं राजा, ज्युनियर राजा पाटील डेरी, बेलवडी.
बैलाचं नाव काय हो? बैलाचं नाव राजा. आणि तिकडलं कोणतं गाव? भिलवडी. पाहू शकता मित्रांनो,
वसंत कुठलं युट्यूब चॅनल?
गावचा निसर्ग शर्यत शौकीन.
मैदान काल बघायला नव्हता म्हणून म्हणलं इथं येणार सर.
चला पुढे बघूया. पुढे इकडे उभा करायला पाहिजे तर राऊंड मध्ये होते का बघ जरा. दिसते का बघणार का रे मोबाईलवर? माझ्या मोबाईलवर दिसते का तुझं? मोबाईलमध्ये दिसते का बघ, उभं केल्यामुळे काय नाही दिसत काय? होय, गाव कोणतं? माझगाव. चला इकडे बघूया. ए हरण्या कुठं आहे बघूया की. हरण्या कुठं आहे? या ना वाटतं. उभं येते रे बारा आडवं.
तो का हरण्या
तिकडेच बघायचं.
चल त्या तिकडे बघूया. इकडे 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 चल की. अरे डायरेक्ट सर्च कर की, सर्च कर की. नऊ नऊ चिमण्या नऊ नऊ. तिकडे आहेत कुठे? तिकडे चल, पुढे बघूया चल. पुढे पुढे चल, पुढे इकडे चला पाहूया. आणि बैलजोड्या हरण्या कुठं अजून दिसाय ना इथं. गर्दी भरपूर आहे. अजून शर्यत शौकीन यायला लागलेले आहेत शर्यत बघण्यासाठी. काय आलं दिसत नाही, बघूया आता दिसते का बघ. उभं केलं, उभं केलं बघ. स्टॉप झाले काय? नाही सोड, दिसत नाही तसं ते. इकडे इकडे हे इकडं वाटतं रे इकडे. कोणतं गाव रे वारद्या? हा
वरंगे पाडळी.
वडंगे पाडळी का?
वरंगे पाडळी.
बैलांचे नाव का?
हरण्या.
हरण्या. आणि याचं
हरण्या.
हरण्या दोन्ही पण. चला हे इकडे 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 पाहूया जोडी. कोणतं गाव दाद्या? कोणतं गाव?
सागर पाटील पासगाव.
Okay okay. बघा पाहू शकता एकापेक्षा एक बैल जोड्या आलेले आहेत आणि गर्दी पाहू शकता. गावचा निसर्ग शर्यत शौकीन, गावचा निसर्ग शर्यत शौकीन.
एक मिनिट, मैदान आहे. एक मिनिट दादा. साईडला साईडला वाढते की.
काय हो?
नमस्कार हो.
काय नाही, काय की हो, बघितलं वेळा चेहरा ओळखला मी, तुमचं लक्ष नव्हतं.
आहे ओळखा का? व्हिडिओ चालू आहे.
काय नाही, व्हिडिओ लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह केलाय का?
चाल दाखवतो, बैल जोड्या दाखवतो.
हरण्याला काय?
हरण्या कुठं आहे? अजून दिसत नाही. हरण्या कुठं आलाय?
नाही, अजून यायला मला.
अजून काय याय नाही. हे गोप्रो आहे.
मी पण का नाही व्हिडिओ करतोय, पण ते दुसरा जो असतो ना माईक, त्याच्यावर होत नाही.
कुठल्या मैदानाला आलाय नाही होत, गोप्रो चांगलं होते.
कुठलं गाव? कितीला येऊ?
एकेकालचा काय नाही लवकर हो, फस्ती जाईल.
होय काय?
चला दाखवतो बैल जोड्या. लाईव्ह सगळ्या लाईव्ह केलंय जरा.
काय झालाय?
हा, लाईव्ह केलंय जरा.
काय झालाय?
या की काय नाही.
काय नाही म्हणा.
ए ये रे दादा, गाव कोणतं?
वरंगडे.
वरंगे पाडळी.
वरंगडे.
बैलांचे नाव काय?
सरपंच राजा आणि पलोटी गुंड.
सरपंच राजा आणि गोलाटी गुंड छब्या.
राजा. पलोटी गुंड. गुंड. छब्या.
ओके, ठीक आहे.
आता दोन्ही म्हणल्यावर काळच होणार की उन्हात.
हे कोणता आहे बघूया पाळ. हे पुढे या, पुढे पुढे बघूया की, ये पुढे की बघूया अजून. इकडं नाही आहे दोन
चॅनल दोन दिसत नाही, कसं कुठले त्यातले? गावचा निसर्ग दोन लाईव्ह दिसतात.
दोन लाईव्ह कसं काय? दोन लाईव्ह कसं काय दिसते? एकच की, एकच रे, एकच एकच. दोन कसं दिसते बघूया.
हिच्यावर कर की.
नंतर नको काय, त्या पण करतोयच की, त्यावेळी करतोयच की.
काय करायचं?
हे लाईव्ह चालू आहे हो. हा, लाईव्हला कॅमेरा लावून चालत नाही.
यायले.
हे इकडे गाव कोणतं हो?
पाडळी.
पाडळी. बैलांची नावं काय?
रमेश पाटील पाडळी.
रमेश पाटील पाडळी. बैलांची नावं?
पाखऱ्या.
आणि इकडं
काय वशा.
ओशा काय? आणि ह्याचं हरण्या. गाव कोणतं हो?
रमेश पाटील पाडळी.
पाडळीच. चला इकडं पाहूया.
हा बोल की.
तुमची
हॅलो बोल की.
गाव कोणतं हो?
नागदेववाडी.
बैलांची नावं काय?
बारशा.
बारशा आणि
बारशाने छब्या.
हां छब्या.
छब्या.
ओके, पाहू शकता मित्रांनो. इकडं पण आहेत बघा मस्त पैकी. लाईक करा मित्रांनो, जर लाईव्हला आला असेल तर लाईक करा. गाव गाव कोणतं दादा? हां, बैलांची नावं काय? फुले आणि वशा. पाहू शकताय. ए बाबा, हो होय, अंगावर येते की म्हणा नाही अंगावर येते म्हणून.
नाही विचारलं.
हां, विचारा नाही होय. ओके ओके, चला.
नाव सांगितलं.
नाव सांगितलं नाही सर तुम्ही? नाव सांगितलं ना?
बापू सरकार धुळगाव.
नाव काय तुमचं?
बापू सरकार धुळगाव.
बापू सरकार धुळगाव.
धुळगाव.
बघा पाहू शकता बैल जोडी. ओके.
Live channel.
गावचा निसर्ग शर्यत शौकीन.
आपण दिसलो हो त्यांना.
हां हो, लावी चालेल.
त्यामुळे बघा दिसतंय का आम्ही.
हां, आला होय.
गावात आमच्या फोन गावात फोन आला इकडे.
ओके, धन्यवाद धन्यवाद. बघा आपले सबस्क्रायबर आहेत, लाईव्ह केले म्हणून त्यांनी फोन केला, गावातून आलेला आहे ना. गाव कोणतं? तालुका. ओके, धन्यवाद. केले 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 ना, आले ना
झाले आले.
अंगावर एकदम आलेले. हो, गावचा निसर्ग शर्यत शौकीन.
कुठले चॅनल आहे? हा बघतोय आम्ही चॅनल चांगला आहे.
धन्यवाद धन्यवाद दादा. जरा नवीन आहे, सपोर्ट जरा आपला इकडला भागातला कोण मुगीवातला आहे.
एका वाल्याला केलं टाकले.
चालतंय, एक नंबर.
गावचा निसर्ग शर्यत शौकीन. ओके, धन्यवाद. सबस्क्राईब करा. निगवे खालसा नाही, निगवे खालसा, निगवे खालसा. सबस्क्राईब करा.
लाईव्ह आहे ना?
हो, लाईव्ह केलं हे, इकडे हे केलंय. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला गावचा निसर्ग या शर्यत शौकीन चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलोय कळंबा येथे आणि भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आहेत. 1 लाखाचं मैदान आहे आणि शर्यत शौकीन मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत. पाहू शकताय शर्यत शौकीन. आपले दोन चॅनल आहेत, त्यामुळे की नाही जम्पलिंग होते. विषय गावाकडचा एक आहे, मग त्याला पण टाकतोय, त्याला नसेल तर याला
दुसरे या हरण्या बिरण्या येणार हरण्या.
विषय गावाकडचा ब्लॉग ब्लॉग हरण्या प्रेमीला टाकतोय की
निगवे खालचाच आहे की निगवे तुम्हालाच आहे.
निगवे तुम्हाला असेल. धन्यवाद मित्रांनो. मी आता लाईव्ह करणार आहे थोड्याच वेळात आणि अजून काय हरण्या यायला नाही, हरण्या या नाही ना अजून, अजून हरण्या या नाही, तेव्हा थोड्याच वेळात मी परत लाईव्ह यायला येणार आहे आणि पूर्ण मैदान चालू झालं तर मी डायरेक्ट लाईव्ह करणार आहे, लाईव्ह करणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आभारी आहोत. आताच नेट संपणार सगळेच. हरण्या नाही ना, हरण्या येणार नाही ना.